नांदेडमध्ये गुरुवारी भरदिवसा एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दोन जिहाद्यांनी एका 19 वर्षीय हिंदू युवतीचं अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याने खळबळ उडाली आहे. ही घटना नांदेड शहरातील रेल्वे स्टेशन जवळच्या गजबजलेल्या रस्त्यावर घडली, जिथे नागरिकांची वर्दळ नेहमीप्रमाणे सुरू होती. मिळालेल्या माहितीनुसार दोन जिहादी एका दुचाकीवर आले आणि रस्त्यावरून चालत जाणाऱ्या हिंदू युवतीला जबरदस्तीने दुचाकीवर बसवण्याचा प्रयत्न करू लागले. पीडित मुलगी जोराजोराने विरोध करत होती, मदतीसाठी आरडाओरड करत होती, मात्र आरोपींनी तिला जबरदस्तीने उचलण्याचा प्रयत्न करत दुचाकीवरून फरार होण्याचा प्रयत्न केला. घटनेचा व्हिडिओ तिथेच उपस्थित असलेल्या एका सजग हिंदू नागरिकानं आपल्या मोबाईलमध्ये शूट केला आणि तो काहीच वेळात सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की युवती संघर्ष करत आहे आणि आरोपी जिहादी तिला जबरदस्तीने ओढून नेतोय. या घटनेनंतर घटनास्थळी उपस्थित असलेल्या काही नागरिकांनी आणि पोलीस अधिकाऱ्याने प्रसंगावधान राखत तात्काळ पाठलाग सुरू केला. या पाठलागात जिहादी आरोपी मोहम्मद ख्वाजा मोहम्मद अयान याला अटक करण्यात आली आहे, तर दुसरा आरोपी फरार होण्यात यशस्वी झालाय. पोलिसांनी अटकेत घेतलेल्या मोहम्मद ख्वाजा अयान याला नांदेड शहरातील रस्त्यावरून जुलूस काढण्यात जनतेसमोर फिरवलं, जेणेकरून इतर कोणतीही जिहादी मानसिकता असलेली मंडळी अशा प्रकारची कृती करण्यास दहावेपण ठेवतील. सध्या फरार असलेल्या दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
अपडेट जे हा रेल्वे स्टेशन जवळची जे व्हिडिओ होती ते व्हायरल झाली. लगेच आमची टीमने रिस्पॉन्ड केला. ते जे पेट्रोलिंगमध्ये होती त्यांनी फर्स्ट रिस्पॉन्ड केला आणि मुलगी सुखस्वरूप लगेच सापडली होती आणि आरोपी पण आयडेंटिफाय झाला. एक आरोपी आम्ही ताब्यात पण घेतलेला आहे. मुलगीची फिर्याद घेऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि यामध्ये कायदेशीर आम्ही स्ट्रॉंग कारवाई करणार.
सर, त्यांचा हेतू काय होता? का त्यांनी अपहरण केलं त्या पोरीचं?
ते काय आहे, पार्श्वभूमी असा आहे की त्यांची दोन्हीची जुनी ओळख आहे आणि हा मुलगी असा दिसतो प्रथमदृष्ट्या की ते रेल्वे स्टेशनवरच जवळपास 6 महिन्यापासून ते तिथेच झोपतो आणि तिथेच राहतो. त्यांची बेगिंग वगैरे करून, भीक मागून ते उदरनिर्वाह करतो आणि त्यांची जुनी ओळख आहे दोन्हीची. दोन्ही भेटलेला आहे अगोदर आणि आज पण भेटण्यासाठी आला होता. काहीतरी त्यांची बाचाबाची झाली आणि त्याच्या प्रथमदृष्ट्या दिसतो की बाचाबाची झाल्यानंतर ते सोबत घेऊन जात होता त्यांच्या मित्रासोबत आणि त्यांची मागे आमची टीम पडली आणि ते सोडून पळून गेला. एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे, दुसरा पण आयडेंटिफाय आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करून आपण कायदेशीर कारवाई करू.
त्या मुलीवरती अत्याचार वगैरे झालेले आहेत का सर? काय काय
नाही, ते लगेच सापडली मुलगी, आमची टीम होती आणि दोन्हीची जुनी ओळख आहे ते आणि लगेच सापडली ते.
सर, सातत्याने नांदेडमध्ये अशी व्हिडिओ
नाही, मुलगीची वय 19 वर्ष, 19 वर्ष आहे आणि जे एक आरोपी ताब्यात आहे त्यांची जवळपास 21 असा वय आहे. त्यामध्ये मायनर दोन्हीमध्ये कोणी नाही, दोन्ही मेजर आहे. हां,
सर, सातत्याने असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. 24 तारखेला एका फॅमिलीला पण मारहाण करण्यात आली होती शिवाजीनगरला. त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल आहे, पण आरोपी अटक नाहीत. सातत्याने सातत्याने
ते काय असतं सातत्याने नाही, असा तुम्ही किती सातत्याने बघितला ते इतके महिनेनंतर असा एक इन्सिडेंट झालेला आहे. त्यांची दोन्हीची जुनी ओळख आहे आणि लगेच तुम्हाला हा पण एप्रिसिएट केला पाहिजे की लगेच टीमनं अटक करून मुलगीला पण रेस्क्यू केलेला आहे, मुलगा पण ताब्यात घेतलेला आहे आणि आयडेंटिफाय करून दुसरा मुलगासुद्धा ताब्यात आम्ही घेणार. ते हा सिटीमध्ये असा एक इन्सिडेंट घडतो आणि हा मला वाटतो खूप दिवस नंतर झालेला आहे. हा सतत कंटिन्युअसली किंवा असा एक नरेटिव्ह बनाना एक चुकीची राहणार असं मला वाटतं.